आधुनिक महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यात हे जातीय मागासले पण बीड जिल्ह्यात मराठा वंजारी जातीय संघर्षाला खतपाणी घालतंय कोण असाच प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्र भरातून उपस्थित होतोय बीड जिल्ह्यात वंजारी बहुल समाज गावांमध्ये आता मराठी व्यावसायिकांवर बहिष्कार टाकण्याचा ठराव घेण्यात आला मराठी माणसांच्या दुकानात कुठलंही सामान घेताना व्यक्ती आढळल्यास दोन ते पाच हजार रुपयांचा दंड आकारला जाईल असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला हॉटेल रेस्टॉरंट बार दारूची दुकानं कापड दुकान, दुकान हॉस्पिटल दूध किराणा तसेच गावातील सप्त्यामध्येही आता मराठा महाराज नको असा ठराव आता या बैठकीत झाला आधुनिक युगात बीड जिल्ह्यात हे जातीय मागासले पण कुणाच्या आशीर्वादाने समोर येत आहे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून जाती जातीत वाद निर्माण का केला जातोय यामागे नेमकं राजकारण काय असा प्रश्न भराच्या जनतेने आता उपस्थित केलाय बीड जिल्ह्यात नेमकं चाललंय काय Medical, उगल तो तो उगल मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उघलमुगल्या डॉक्टर हे एखाद्या मेडिकल मध्ये जा बाघोदवार किथ जाऊन मेडिकल घ्यायचं एखाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सप्तच्या कामाला जेवढे दंड वसूल होतील ते सत्याच्या कामाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठीचा महाराज दिसला नाही पाहिजे महाद्याच्या आजारी प्यायला गेला गेला पाणी प्यायचे आठ पाच कप च्या प्यायचा एक चहा तो प्यायचा स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग नाशिक